लासुरा येथे बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या पठणाला सुरुवात. शेगाव तालुक्यातील लासुरा खुर्द येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आषाढ पौर्णिमेच्या दिवशी बौद्ध धम्मीय संस्कृतीप्रमाणे वर्षवास प्रारंभ होत असते. त्याच अनुषंगाने यावर्षी सुद्धा लासुरा खुर्द येथे रमाई बुद्ध विहारात धम्म ग्रंथ पठणाला सुरुवात करण्यात आली. वाचक आयुष्यमती अस्मिता मिलिंद वाकोडे, विश्लेषण प्राध्यापक मिलिंद तेजराव वाकोडे हे करीत आहेत. बौद्ध धम्मामध्ये प्रत्येक वर्षाच्या वर्षवासमध्ये एक वेगळे महत्त्व आहे. आषाढ पौर्णिमेपासून तीन महिनेपर्यंत हा वर्षवास असतो. बुद्ध व त्यांचा संघ या पावसाळ्याच्या दिवसात वेगवेगळ्या ठिकाणी बसून धम्माचा प्रचार, प्रसार, अभ्यास करीत असत. ही पद्धत तथागत भगवान बुद्धापासून आली आहे व त्याच पद्धतीला बौद्ध समाजातील धम्म उपासक उपासिका आपली संस्कृती जतन करून सान बालक बालिकापर्यंत धम्म पोहोचण्याचे कार्य याच वर्षवासात करीत असतात. लासुरा येथे हे दिसून आले. यामध्ये सहकार्य भारतीय बौद्ध महासभेचे तालुका महासचिव अनिल सावदेकर, लक्ष्मण इंगळे, तेजराव इंगळे, सुनील इंगळे, तेजराव वाकोडे, तेजराव बोदडे, बेबीबाई पहुरकर, शशिकला तायडे, शोभाबाई इंगळे, अलका इंगळे, उषा गवई, सिंधुबाई इखारे. बुद्ध आणि धम्म हा ग्रंथ यशस्वी व्हावा यासाठी रमाई महिला मंडळ व भीम क्रांती क्रीडा मंडळ सहकार्य करीत आहेत. गौतम इंगळे, प्रतिनिधी I B seven news, Shegaon.
Buddha आणि त्या धम्म या धम्मग्रंथाचे पठण करण्यामागचा उद्देश समाजामध्ये परिवर्तन व्हावं, लहान बालक तथा बालिका यांच्यामध्ये बुद्ध आणि त्या धम्म रुजावा, त्यांच्यामध्ये पुढील धम्मकार्य समाजकार्य करण्याचे सर्वांना सहकार्यासह या समाजामध्ये परिवर्तन करण्यासाठी आणि व्यसनमुक्त करण्यासाठी आपण या वर्षवासामध्ये दरवर्षीप्रमाणे धम्मग्रंथाचे आयोजन करतो.
मी मिलिंद तेजराव वाकोडे आपल्या लासुरा खुर्द या गावामध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे पठण करत आहे. नुकताच आषाढी पौर्णिमानिमित्त वर्षवासाला सुरुवात झालेली आहे आणि वर्षवासानिमित्त आपण पाहतो की बुद्ध धम्म हा माणसाला जीवन जगण्याचा सरळ मार्ग बुद्धांनी दिलेला आहे आणि म्हणून जर धम्म माणसा माणसामध्ये जर रुजवायचा असेल तर मग आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे पठण गावागावामध्ये केले पाहिजे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मी मिलिंद तेजराव वाकोडे आणि माझी पत्नी सौ अस्मिता मिलिंद वाकोडे आम्ही दोघंजणं या ला लासुरा खुर्द गावामध्ये या बुद्ध आणि त्यांच्या धम्माचे धम्म या ग्रंथाचे पठण करीत आहोत. तर धम्माचा उद्देश माणसाला माणूसपण देणे हा आहे, माणसामध्ये चांगल्या गोष्टी रुजवणे हा आहे. जो अडीच हजार वर्षापूर्वी सम्यक संबुद्धांनी आपल्याला धम्म दिला, त्या धम्माचं महत्त्व आपल्याला कळलं पाहिजे. याचसाठी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आहे. जर आपण धम्म पाळला नाही तर आपल्याला माणूसपण येणार नाही. म्हणूनच बुद्ध आणि धम्म हा ग्रंथ माणसाच्या जीवनात अति महत्त्वाचा आहे.